नमस्कार मित्रांनो, मी क्लिनिकल psychologist Dhiraj More. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहेत मानसशास्त्राबद्दल. मानसशास्त्र म्हणजे काय हे आज आपण जाणून घेणार आहेत. मानसशास्त्र म्हणजे काय, तर मानसशास्त्र म्हणजे मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. पण हे मन तर दिसत नाही, पण ह्या मनाचा अभ्यास कसं करतात, तर मनामधील जे विचार असतात त्या विचारांचा ते लोक अभ्यास करतात. विचारांचा अभ्यास म्हणजे काय, मनामध्ये दिवसभरामध्ये हजारो विचार येतात, मग ते काही नकारात्मक असतात, काही सकारात्मक असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं, त्या विचार कुठले विचार येतात, कसे विचार येतात, त्या विचारांचा अभ्यास करणं म्हणजे मनाचा अभ्यास करणं. मग हे विचार म्हणजे काय, विचार म्हणजे काय, जे आपण स्वतःला मनातल्या मनात बोलतो त्याला विचार म्हणतात. मग आपण कशा पद्धतीनं स्वतःला बोलतो त्याला विचार म्हणतात, त्याचा अभ्यास करणं. त्याचबरोबर आपल्या ज्या मनामध्ये भावना असतात त्या भावनांचा अभ्यास करणं. भावना म्हणजे काय, दुःखाची भावना आहे, रागाची भावना आहे, किंवा अजून कुठली भावना, प्रेमाची भावना आहे, ईर्ष्येची भावना आहे, किंवा अं, कुठतरी भावना दुखावल्या गेल्यात, किंवा भावनिक धक्का बसलाय आणि भावनिक गोंधळ उडालाय, ह्या सगळ्या भावनांचा अभ्यास करणं. त्याचबरोबर आपल्या वर्तनाचा अभ्यास करणं, आपण कशा पद्धतीने वागतोय, कशा पद्धतीने आपलं वर्तन आहे, काय कशामुळे आपलं वर्तन बिघडायला लागलंय, आपलं वर्तन बिघडण्यामागं कुठल्या गोष्टी कारणीभूत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं, वर्तनाचा अभ्यास करणं, विचार, भावना आणि वर्तनाचा अभ्यास करणार शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्याचबरोबर आपल्या स्मृतीचा अभ्यास करणार शास्त्र. स्मृती म्हणजे काय, आपल्या लक्षात किती राहतं, आपल्या आठवणीत किती राहतं, अं, दीर्घकालीन स्मृती असेल किंवा अल्पकालीन स्मृती असेल, थोड्या वेळासाठी आपल्या मनामध्ये किती गोष्टी लक्षात राहतात, किती आपण स्मरणात ठेवतो, आपली स्मरणशक्ती कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कुठे ना कुठेतरी केला जातो. त्याचबरोबर आपल्या जाणीवा कशा आहेत, त्या जाणीवेचा पण अभ्यास यामध्ये केला जातो. मानसशास्त्रामध्ये संपूर्णतः माणसाच्या मनाचा ह्या वेगवेगळ्या पैलूंचा अभ्यास केला जातो, त्यालाच मानसशास्त्र असं म्हणतात. तर ही व्याख्या प्रत्येकानं लक्षात घेणं गरजेचे आहे, कारण आपण पण आपलं मानसशास्त्र ओळखून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आपल्या मनामध्ये कसे विचार आहेत, कशा भावना आहेत, आपलं वर्तन कसं आहे, आपल्या जाणीवा कशा आहेत, आपली स्मृती कशी आहे, कुठल्या गोष्टी आपल्या डोक्यात राहायला लागल्यात, कुठल्या गोष्टी आपल्या डोक्यात राहीना गेल्यात, कुठल्या गोष्टीचा आपल्याला त्रास व्हायला लागलाय, या सगळ्या गोष्टी जर आपल्याला समजल्या तर त्याची चर्चा जर आपण वेगळ्या पद्धतीने केली, आपलं मानसशास्त्र जर आपण योग्य, योग्य पद्धतीने समजून घेतलं तर आपण नक्कीच त्या गोष्टीतनं बाहेर पडू शकतो. धन्यवाद.